Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्रीक्षेत्र रांजणगाव येथे संपन्न होणार काव्यप्रेमीचे 15वे राज्यस्तरीय साहित्य संमेलन. काव्यप्रेमी शिक्षक मंच व महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे येथील महागणपतीचे सुप्रसिद्ध देवस्थान श्रीक्षेत्र रांजणगाव येथे शनिवारी 17 व रविवारी 18 फेब्रुवारी रोजी 15वे राज्यस्तरीय साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. शनिवारी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 11 या वेळेत ग्रंथदिंडीने सदर साहित्य संमेलनाला सुरुवात होणार असून 11 ते 12 दरम्यान 79व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ साहित्यिक, समीक्षक, विचारवंत आणि सदर साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या उपस्थितीत महागणपती देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षा स्वातीताई पाचुंदकर यांच्या शुभ हस्ते सदर साहित्य संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. यावेळी साहित्य मंचावर महाराष्ट्र साहित्य परिषद पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष राजन लाखे, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबईचे सदस्य विलास सिंदगेकर व धनंजय गुडसुरकर, काव्यप्रेमी शिक्षक मंचचे संस्थापक अध्यक्ष आनंद घोडके, संस्थापक सचिव कालिदास चवडेकर, संस्थापक उपाध्यक्ष पी नंदकिशोर, संस्थापक कोषाध्यक्ष कृष्णा शिंदे, काव्यप्रेमी शिक्षक मंचचे सर्व संस्थापक सदस्य उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती 15व्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचे मुख्य संयोजक संदीप वाघोले, पुणे जिल्हाध्यक्ष रणजित पवार, सौरभ नवले, नवनाथ गाडेकर, मोहम्मद शकील जाफरी व राजेश चौधरी यांनी सांगितले आहे.
कवी आहेत म्हणजे तेलुगूमधले, त्यानंतर उर्दूचे 2 कवी आहेत आणि कर्नाटकामधले 5 कवी आहेत आणि ऐन टायमाला येणारे 1-2 कवी तिथं असतातच इतर भाषेतले. अशा प्रकारे बोलीभाषा, सॉरी, इतर भाषांचं म्हणजे मराठेतर जे भाषा आहे त्या भाषांचं देखील एक संमेलन घ्यावा असा आमचा विचार त्या ठिकाणी आमच्या डोक्यात.